येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधक तुमच्या भावनांना हात घालतील, मात्र भावनेच्या आहारी न जाता विकास कामं पाहून यापुढील काळात मतदान करा. राज्यात केंद्रात सरकार जबाबदारीनं चांगलं काम करत आहे, देशाची सुरक्षितता मजबूत आहे, असं प्रतिपादन खासदार संजय मंडलिक यांनी केलं. panhala तालुक्यातील यवलूज इथं पाच कोटी रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. माजी आमदार चंद्रदीप नरके यावेळी उपस्थित होते. panhala तालुक्यातील येवलूजमध्ये पाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते आणि माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या उपस्थितीत झाला. करवीर आणि panhala तालुक्यात दळणवळणाचं जाळं चांगल्या प्रकारे निर्माण करण्यासाठी आपला नेहमीच प्रयत्न राहिलाय. टीकाकारांना मी माझ्या कामातून उत्तर देत राहीन, असं खासदार मंडलिक म्हणाले. माजी आमदार अमल mahadik यांनी यवलूज गावाला दोन कोटीचा निधी देऊन येवलूजबद्दल दाखवलेला जिव्हाळा कौतुकास्पद असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. निधीसाठी पाठपुरावा केलेले पांडुरंग पाटील आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सध्या आमदार नसलो तरी जिल्ह्याच्या विकास कामांना गती देण्यासाठी मी अखंडपणे कार्यरत आहे, असं माजी आमदार नरके यांनी सांगितलं. गोकुळचे संचालक अजित नरके, पांडुरंग पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बाजीराव रांगडे, सरपंच अर्चना पाटील, सविता केकलेकर, माजी जिल्हा परिषद सदस्या कल्पना चौगुले, कुंभी साखरचे संचालक बळवंत करचे, राजाराम साखरचे संचालक संतोष पाटील, शिवाजीराव पाटील, दत्तात्रय पाटील, सुरेश कबाडे, के डी पाटील, राजेश माने, अभिजित आडनाईक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.